Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, जे पोलीस भरतीची तयारी करतायत आणि जे बारावी पास आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजेच TRTIच्या माध्यमातून जे पोलीस भरतीचं पूर्व प्रशिक्षण दिलं जाते आणि त्यात विद्यावेतन सुद्धा बारा हजार रुपये दिलं जाते. त्यासाठी गेल्या वर्षी जी भरती करण्यात आलेली होती किंवा ज्या गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना सहा महिने प्रशिक्षण दिलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या बेसवर म्हणजे दहावीचे जे पर्सेंटेज होते त्या पर्सेंटेजच्या बेसवर जे मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी होती, यानुसार या सर्व विद्यार्थ्यांना काय म्हटलं होतं, दिलं होतं, प्रशिक्षण दिलं होतं संपूर्ण महाराष्ट्रभर. मग यावर्षी काय आहे, तर यावर्षी मध्ये तो बदल करण्यात आलेला आहे. बदल कोणता करण्यात आलेला आहे ते आपण संपूर्ण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा बघत असाल किंवा ही माहिती पहिल्यांदा बघत असाल, व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील ते अपडेट आपल्या या चॅनलवरती कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, जे बारावी पास झालेले विद्यार्थी आहेत म्हणजे मागच्या सत्रात जे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे पास झालेले आहे, हे सर्व या पोलीस भरती प्रशिक्षणाचा फॉर्म भरू शकतात, अर्ज करू शकतात. म्हणजे हे जे पोलीस भरती तयारी करतात ते भरू शकतात, जे तयारी करत नाहीये ते करू शकतात, पण बारावी पास असणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. मग यात गेल्या वर्षी दहावीच्या गुणानुक्रमानुसार यांची यादी लागली. मग यावर्षी बदल काय, तर यावर्षी जे विद्यार्थी CET देणार आहेत म्हणजे CET घेतली जाणार आहे आणि CET मध्ये जे काही तुम्हाला गुण मिळेल त्या गुणाच्या आधारे तुम्हाला ते प्रशिक्षण संस्था मिळणार आहे. आणि हे जे प्रशिक्षण असणार आहे हे प्रशिक्षण अनिवासी असणार आहे, म्हणजे राहण्याची व्यवस्था तुमची नसणार आहे. परंतु बाकी ज्या फॅसिलिटीज आहेत त्या फॅसिलिटीज तुम्हाला मात्र मिळणार आहे. मग कोणत्या फॅसिलिटीज मिळणार आहे, तर फॅसिलिटीज आपल्याला क्लास मोफत मिळणार आहे. मोफत क्लास मिळाल्यानंतर तुम्हाला पुस्तकं सुद्धा मोफत मिळणार आहे. ट्रॅकसूट तुम्हाला दोन जोडी काय मिळणार आहे, मोफत मिळणार आहे. ट्रॅकसूट सहित जे शूज असतात शूज पण तुम्हाला मिळणार आहे. सोबत लायब्ररीची त्या ठिकाणी व्यवस्था होणार आहे, लायब्ररी चांगली लायब्ररी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि सोबतच फिजिकलची सुद्धा ट्रेनिंग त्यातून मिळणार आहे. म्हणजे क्लास म्हणजे लेखी परीक्षेची तयारी म्हणजे क्लासेसची, आणि हे जे प्रशिक्षण असणार आहे हे सहा महिने असणार आहे. आणि त्यात हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आकस्मिक निधी म्हणून आपल्याला बारा हजार रुपये मिळणार आहे आणि दर महिन्याला दहा हजार रुपये प्रमाणे सहा महिने साठ हजार रुपये तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला करावं काय लागणार आहे की जे ऑनलाईन अप्लिकेशन आता सुरू झालेलं आहे आणि त्याचंच नोटिफिकेशन आलेलं आहे ते तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचं आहे. मग ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर परीक्षा द्यायची आहे तुम्हाला. मग परीक्षा तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी कोण्याही सेंटरवरती ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षेमध्ये प्रश्न कोणते राहणार आहेत, नॉर्मल प्रश्न असणार आहे, दहावी बारावीच्या लेवलची प्रश्न असणार आहे, मग जीके असणार आहे, मराठी असणार आहे, बाकी सर्व विषय गणित असणार आहे, अशा पद्धती रिजनिंग असणार आहे. अशा पद्धतीने जे पोलीस भरतीचा सिलेबस असतो तोच सिलेबस तुम्हाला असणार आहे, पण लोकल लेवलचा नॉर्मल लेवलचा हा सिलेबस असणार आहे. कारण हे तुम्हाला फक्त चाळणी परीक्षा काय हौसे गौसे नवसे जे असतात त्यापैकी तुम्हाला जे खरंच अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांचाच या ठिकाणी नंबर लागणार आहे आणि तेच CET ला चांगले मार्क्स घेऊ शकणार आहेत.
म्हणून विद्यार्थी मित्रांनो, याचे ऑनलाईन अप्लिकेशन जे CET आहे ते ऑनलाईन अप्लिकेशन सुरू झालेलं आहे. टीआरटीआयचं नोटिफिकेशन आलेलं आहे. बघा, सदर योजनेचा तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे व अधिक माहिती करता कार्यालयाचे कोणत्या संकेतस्थळावर जायचं आहे? T R T I dot Maharashtra dot G O V dot in या साईटला तुम्हाला भेट द्यायचं आहे. तुम्हाला हे परिपत्रक दिसणार आहे आणि तुम्हाला अप्लिकेशन करण्याची जी डेट आहे ती सुरू झालेली आहे आजपासनं. आजची एकोणतीस तारीख आहे. एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस पासनं ही ऑनलाईन अप्लिकेशन सुरू झालेलं आहे आणि शेवटची तारीख, अंतिम तारीख जी असणार आहे ती तेरा दहा म्हणजे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे फक्त तुमच्याकडे उरलेले आहे चौदा दिवस. विद्यार्थी मित्रांनो, डेट वाढेल हे लक्षात घ्यायचं आहे, कारण चौदा दिवसाचे फॉर्म अप्लिकेशन आणि बाकी गोष्टी होत नाही. त्यामुळे एक लक्षात घ्यायचा, डेट वाढेल पण त्याची वाट न बघता आपण तेरा तारखेच्या आत अप्लिकेशन भरायचं आहे. जे आपले विद्यार्थी मित्र आहे, जे ट्राईब डिपार ट्रायबल विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांच्या ग्रुपला, कॉलेजेसच्याच ग्रुपला, तुमच्या गावच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला कोणताही गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थी पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत असेल किंवा कुठे मोफत प्रशिक्षण न घेता पैसे देऊन प्रशिक्षण घेत असेल, त्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी मात्र फायदा होणार आहे. हे अत्यंत महत्वाचं हे नोटिफिकेशन आहे आणि हे नोटिफिकेशन आपल्याला जर बघायचं असेल तर आपल्या ग्रुपला Snehnils Art Of Teaching चा टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, या दोन्ही ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. या दोन्ही लिंकला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही टीआरटीआयच्या संदर्भातील प्रश्न असेल, मग तो व्हॅलिडिटीचा असो की मग पुण्यातील तुमच्या विद्यावेतन थकीतचा असो किंवा इतर इन्स्टिट्यूट लेवलचा एखादा प्रश्न असो, तो सोडवण्याचं काम आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत कायमस्वरूपी करत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनल मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.